ನವವಾರಿ ಸಾಡಿ ನೆಸು ಬೈತಿ ಲುಗಡಿ ಪಾರ್ವತಿ ಮಾಳತ್ತ ಮಂದಿರ ಪುಗಡಿ ಪಾರ್ವತಿ ಮಾಡತ ಮಂದಿರ ಪುಗಡಿ ನವಾರಿ ಸಾಡಿ ನೆಸು ಬೈತಿ ಲುಗಡಿ ನವಾರಿ ಸಾಡಿ ನೆಸಬೈತಿ ಲುಗಡಿ ಪಾರ್ವತಿ ಮತ್ತಾ ಮಂದಿರ ಪುಗಡಿ ಪಾರ್ವತಿ ಮಾಳತ್ತ ಮಂದಿರ ಪುಗಾಡಿ ಹಂಗಡಿ ಖನ ಖಣೆ ಹಂಗಡಿ ಪಾರ್ವತಿ ಮತ್ತಾತ ಮಂದಿರ ಪುಗಾಡಿ ಪಾರ್ವತಿ ಮಾಳತ ಮಂದಿರ ಪುಗಾಡಿ ನೌವಾರಿ ಸಾರಿ पार्वती पुश्वरला मंदिर सं हाता ते काश्वा भाला महादेवाला संकिला महादेवाला संुमच वाजे पाया वाजे पायात चुम चुम वाजे गणपती माता खेळत मंदिर फुगडी नववार साडी नेसून सुन बायची लुगडी नववार साडी नेसून सुन बायची लुगडी पार्वती माता खेळत मंदिर फुगडी पार्वती माता खेळत मंदिर फुगडी गळ्यात मार मुंडाची कपार कोर चंद्राची गळ्यात मार मुंडाची कपार कोर रंगारू पाली पावतली भुवारी रंगा रूपाला पाली पा पार्वती माता खेळते मंदिर फुगडी पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी नववारी साडी ने सुनाबाई लुगडी नवारी साडी ने सुनाबाई लुगडी गणपती माता खेळत मंदिर फुगडी महादेवान विचार केला शांत करावे पसे देवीला महादेवान विचार केला शांत करावे पसे देवीला शिव अडवता फुल उडाले वरच्यावरी शिव अडवता फुल उडाले वरच्यावरी ಪಾರ್ವತಿ ಮಾತಾ ಕೆ ಮಂದಿರ ಪುಗಾಡಿ ಪಾರ್ವತಿ ಮತಾ ಕೆಳೆ ಮಂದಿರ ಪುಗಾಡಿ ನೌವಾರಿ ಸಾಡು ಬೈಶಿಲು ಗಾಡಿ ನೌವಾರಿ ಸಾಡಿನೆ ಸುನ ಬೈಶಿಲು ಗಾಡಿ ಪಾರ್ವತಿ ಮಾ ಕೆ ಮಂದಿರ ಪುಗಾಡಿ ಪಾರ್ವತಿ ಮಾ ಕೆ ಮಂದಿರ ಪುಗಾಡಿ